पुण्यातल्या वेगवेगळ्या नागरी प्रश्नांच्या संदर्भात नवनियुक्त आयुक्त महानगरपालिकेचे श्री नवल किशोर राम यांची आज भेट घेतली आणि अनेक नागरी प्रश्नांवर चर्चा झाली. प्रामुख्याने त्यांना मी असं म्हणाले की पुण्यातलं नागरी जीवन हे अतिशय हलाखीचं झालेलं आहे. लिव्हेबिलिटी इंडेक्स हा अत्यंत घसरलेला आहे आणि अशा डुबणाऱ्या नौकेचे तुम्हाला कप्तान म्हणून बनवलेलं आहे आणि तुमच्याकडनं आम्हाला फार मोठ्या अपेक्षा आहेत. त्याचबरोबर आम्ही त्यांना ही पण विनंती केली की अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड बनवा की ज्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या तक्रारी घेऊन जातो, अधिकाऱ्यांकडे जातो, अधिकाऱ्यांनी त्याच्यावर ठराविक मुदतीमध्ये काय काय काम केलं त्याचं एक रिपोर्टिंग जनतेला मिळेल का? कारण जनतेकडनं जनतेच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा जर का प्रशासनाकडनं पूर्ण होत नसतील तर त्याचा परिणाम हा एकंदरीत जनतेच्या संपूर्ण आयुष्यावर होतोय. मनुष्य इथून मुंबईला लवकर पोहोचतो पण इथल्या इथं आपण इथून हडपसरला पोहोचू शकत नाही, अशी पुण्यातल्या ट्रॅफिकची अवस्था आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. त्यातले काही मुद्दे या ठिकाणी मी आता सांगते. प्रामुख्याने गंगाधाम चौक या ठिकाणी आपल्याला आढळत असेल की दर वेळेला ऍक्सिडेंट होतात आणि जीवितहानी होते. खूप वर्षांपूर्वीपासून तिथे एक फ्लायओव्हर प्रपोज्ड होता. हा फ्लायओव्हर का नाही झाला? आतापर्यंत तो पूर्ण व्हायला पाहिजे होता, तो कशामुळे थांबला आहे? या झारीतला शुक्राचार्य कोण? याची लवकरात लवकर माहिती झाली पाहिजे आणि हा फ्लायओव्हर तिथे आवश्यक आहे, तो लवकरात लवकर व्हावा अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर वडगाव बुद्रुक या ठिकाणी एक महानगरपालिकेच्या किंवा शासनाच्या जागेवर म्हणूया, शासनाच्या जागेवर अनधिकृत मशीद तयार झालेली आहे. याच्यावर पूर्वी महानगरपालिकेने कारवाई केलेली होती. पुन्हा एकदा त्या ठिकाणी फेन्सिंग बांधलेलं आहे. आमची खात्री आहे की प्रशासनाचाच निधी वळवून तत्कालीन कोणी असेल, लोकप्रतिनिधी किंवा अधिकारी असेल, त्यांनी तिथे भिंत बांधलेली आहे. ताबडतोब या ठिकाणी जो काही कब्जा त्या जमिनीवर केलेला आहे हा परत एकदा शासनाला सुपूर्त करावा आणि पुन्हा एकदा कारवाई करावी यासाठीची म्हणून मागणी केलेली आहे. शेवाळेवाडी हा जो भाग आहे, माझ्याबरोबर राहुलजी शेवाळे आहेत. शेवाळेवाडीतले अनेक नागरिक या ठिकाणी आहेत. हा भाग जो आहे हा महानगर महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेला आहे. ऐंशी कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला या भागातून मिळतो, परंतु या भागासाठी महानगरपालिकेचे एक्सपेंडिचर किती, तर ते हार्डली एक टक्का दोन टक्का एवढंच एक्सपेंडिचर आहे. खूप मोठ्या नागरी समस्या आहेत, पाण्याची सुविधा नाही आहे, ड्रेनेजची सुविधा नाही आहे, अशा प्रकारच्या अनेक सुविधांबद्दल चर्चा झाली आणि लवकरात लवकर त्याची टेंडर प्रोसिजर करून या भागाला न्याय दिला जाईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. नदी सुधार प्रकल्पाबाबत दरवेळेला जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी मी बोलतेय. प्रामुख्याने पहिला जो टप्पा नदी सुधारचा झाला, नाईक बेट वगैरे परिसरामध्ये एक बेट आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूनी प्रवाह आहेत नदीचे. पुण्यामधल्या असलेल्या नद्या ह्या लाखो वर्षापूर्वीच्या आहेत असं एक अभ्यासांती नुकतंच माध्यमातूनच आम्हाला कळलं आणि माध्यमातून याची सगळ्याची माहिती एक अभ्यास केलेल्या तज्ज्ञ व्यक्तींच्याकडनं जी प्रसारित झाली होती ती आपल्या माध्यमातून आम्हाला कळली की पुण्यामधल्या नद्या या एक लाख वर्षापूर्वीच्या आहेत. पुण्यामधली राम नदी ज्या प्रकारे मृत झाली, हळूहळू श्रिंक झाली, त्याचा नाला झाला आणि मग नंतर ती नाहीशी व्हायला लागली, तशीच परिस्थिती मुळामुठा नद्यांची होईल का अशी प्रामुख्याने भीती वाटते. पुणे शहरामधल्या नदीचा रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट प्रोग्राम चालवत असताना प्रामुख्याने नाईक बेटाचं मी उदाहरण देत होते की दोन्ही बाजूच्या प्रवाहांपैकी एकच प्रवाह शिल्लक ठेवला आणि दुसरा प्रवाह बुजवला. अशा वेळेला तिथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं, झाडांचं, फ्लोरा फौनाचं जे काही नुकसान झालेलं आहे ह्या नुकसानीचे पुरावे आम्ही आता साहेबांशी बोललोय. साहेब नवीन आहेत महानगरपालिकेत तरी सुद्धा ते त्यांना माहिती आहे कारण ते जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे नदी सुधार योजना राबवत असताना, कारण नदी सुधार योजना हा पूर्णपणे महानगरपालिकेचा प्रोजेक्ट आहे, हा केंद्र शासनाचा प्रकल्प नाही. महानगरपालिकेच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला जात असताना कोट्यावधी रुपये खर्च केलेले जात असताना अशा रीतीने कृत्रिम डाम सिमेंट कॉन्क्रीट करणं, जुनी पुराणी झाडं दोनशे दोनशे वर्षापूर्वीची झाडं नाहीशी करणं, तोडणं, जमीनदोस्त करणं, प्रामुख्याने जी झाडं दुर्मिळ झालेली आहेत अशी ही झाडं बेमुरवतपणे तोडून त्याचं नुकसान करणं हे अजिबात मान्य नाही. आणि प्रामुख्याने नदीचं पात्र जे नैसर्गिकरित्या नदीचं पात्र आणि त्याचा जो विस्तार आहे त्याच्यावर आधारित ब्लू आणि रेड लाईन्स ठरवल्या पाहिजेत, ना की नदी श्रिंक करून त्याला एक चॅनलचं स्वरूप देऊन. कारण की आपण बघितलं की मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा पाऊस वाढला होता, त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा पूरस्थिती वाढली होती. कारण का रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटची कामं चुकीच्या पद्धतीने झालेली असल्यामुळे पूरस्थिती निर्माण होते, लोकांच्या घरामध्ये पाणी जातंय, पहिल्या पहिल्या मजल्यामध्ये वरपर्यंत पाणी येतंय आणि लोकांचे इलेक्ट्रॉनिक गुड्स असतील किंवा जीवितहानी सुद्धा काही वेळेला होण्याची शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक गुड्स आणि बाकीच्या वस्तूंचं तर नुकसान झालेलंच आहे, गाड्या पाण्याखाली जातात, मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे.
या सगळ्याला कारणीभूत प्रशासनाचं दुर्लक्ष आणि चुकीच्या पद्धतीने केलेलं काम, नाले बुजवणं, या सगळ्यावर आता चर्चा झाली आणि यावर लक्ष घालण्यासाठी त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे. त्याचबरोबर एक वेगळी बैठक आणि साईट व्हिजिटची सुद्धा मागणी केलेली की फक्त dedicated for riverfront development site visit एक असायला पाहिजे आणि एक प्रेझेंटेशनची असायला पाहिजे. तर हा विषय इथे झाला. सूस रोडचा कचरा प्रकल्प हा एक भिजत गोंगडं झालेला आहे. मला प्रश्न पडतो की डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना जर का एनजीटीचे किंवा इतरही अनेक नॉर्म्स आहेत की कचरा प्रकल्पाच्या किती हद्दीमध्ये बांधकामं असली पाहिजेत किंवा रहिवासी क्षेत्र असलं पाहिजे, मग रहिवासी क्षेत्र जिथे आहे तिथे कचरा प्रकल्पाचं रिझर्वेशन का टाकलं, किंवा कचरा प्रकल्पाचं रिझर्वेशन जिथे टाकले तिथे डेव्हलपमेंट जी बिल्डिंग कन्स्ट्रक्शन प्लॅन आहे त्याला मंजुरी का दिली? आणि ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की सहा महिन्यामध्ये दुसरी जागा शोधा आणि स्थलांतरित करा, त्याला आता तीन वर्ष झाली. सुप्रीम कोर्टाचा आदेशही डावलून आणि आज करू उद्या करू अशा पद्धतीने जर का ते जागाही शोधत नाहीयेत, म्हणून मी त्यांना आवाहन केलेलं आहे ऍडिशनल कमिशनर आणि कमिशनरला की तुम्ही त्या ठिकाणी एक महिनाभर फॅमिलीला घेऊन राहायला या. बरेचसे विषय आहेत, थोडक्यात सांगते. एम I T रोडला पूर्णपणे टोकाला गेल्यानंतर सिग्मा वन नावाची बिल्डिंग आहे. आता आम्ही त्या ठिकाणी एक गुगलवरनं काढलेला जुना फोटो दिला, नवीन फोटो दिला आणि अगदी रिसेंट एक फोटो दिला. पूर्णपणे झाडं तोडलेली आहेत. कुठलं कन्स्ट्रक्शन चालू आहे मला माहित नाही. तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, लीगल चालू आहे का इलिगल चालू आहे याची चौकशी झाली पाहिजे. लीगल चालू असेल, परवानगी घेऊन चालू असेल तर परवानगी कशी मिळाली टेकडी फोडायला? परवानगी कशी मिळाली शेकडो झाडं तोडायला? पूर्ण तिथे झाडं उद्ध्वस्त केलेली आहेत, टेकडीला पूर्ण चॅम्फर मारून सपाटीकरण केलेलं आहे आणि दोन्ही फोटोमध्ये चित्र स्पष्ट दिसत आहेत की या ठिकाणी निसर्गाची हानी करून आणि हिलटॉप हिलस्लोपचा जो झोन म्हणतो आपण तिथली पूर्णपणे ग्रीनरी नष्ट करून पूर्ण सपाटीकरण करून तिथे जेसीबी आणि डंपर उभे आहेत याचे फोटो आम्ही त्यांना दाखवले. कल्याणी नगर <laughs> कल्याणी नगर मध्ये पन्नास एक रहिवासी संस्थांनी एकत्र येऊन पत्रव्यवहार केला मागच्या प्रशासना अधिकाऱ्यांना, आणि तेव्हापासून आम्ही सतत फॉलोअपमध्ये आहोत. मी अनेक वेळा तिथे साईट व्हिजिट केल्या, मी पोलीस खात्याबरोबर मिटिंगा घेतल्या, मी एक्साईज खात्याबरोबर मिटिंगा घेतल्या. तिथले पब्स, बार्स, रूफटॉप हॉटेल्स ह्याच्यावर काहीच कारवाई होत नाहीये. म्हणजे चेंज ऑफ यूजला परवानगी न देता सुद्धा स्वतःहूनच वापरामध्ये बदल करून स्वतःच्या स्वतः त्यांनी वापरायला सुरुवात केली. पब म्हणून गच्चीवर छत टाकून तिथे रूफटॉप हॉटेल सुरू केलेली आहेत. याला परवानगी नसताना जर का हे चालू आहे तर महानगरपालिका प्रशासन कारवाई का करत नाही? तिथे ड्रग्सचा वापर चाललाय, तिथे अनधिकृत गोष्टी चालल्या आहेत, तिथला आवाज कित्येक किलोमीटर लांब जातो. रात्री बेरात्री दीड दीड वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत वयस्कर माणसं असतील, आजारी माणसं असतील, परीक्षा देणारे विद्यार्थी असतील, महिला असतील, कोणीही झोपू शकत नाही. तिथलं जीवनमान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे या पब्स, बार्स आणि रूफटॉप हॉटेल्समुळे. अशा वेळेला पोलीस त्यांचं कारवाई करण्यासाठी तर आम्ही मागे लागलोच आहोत, पण आज इथे प्रामुख्याने मीटिंग जी महानगरपालिकेत झाली, महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही विचारणा केलेली आहे की अशा प्रकारे महानगरपालिका याच्याकडे डोळेझाक का करीत आहे, हा आमचा सवाल आहे. असे अनेक विषय चर्चिले गेले. कोथरूडमध्ये गांधी भवन म्हणून एरिया आहे, गांधी भवन स्मारक आहे, त्या स्मारकामध्ये अनधिकृत कन्स्ट्रक्शन्स आहेत. तिथे बेकरीचे मोठे मोठे कारखाने तयार आहेत, आणखीन काही काही चालू आहे, मोठे पत्र्याचे शेड्स लावलेले आहेत, कधी कधी धूर येताना दिसतो, आवाज येताना जाणवतो. तिथे चाललंय काय? महानगरपालिकेने त्याला परवानगी दिली आहे का? दिली असेल तर ती कोणत्या आधारे दिली? दिली नसेल तर ते तोडत का नाही आहेत? आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा याची मागणी केली. दुसरं, कोथरूडमध्ये सुद्धा आणि इतरही अन्य ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न सगळ्यात मोठा झालेला आहे. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न सोडवत असताना डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्त्याची जी रुंदी आहे ती रुंदी मेंटेन करून ती रुंदी अचीव्ह करण्यासाठी जे जे काही वाटेत आहे हे सगळं हटवण्यात यावं. यशवंतराव चव्हाणच्या समोर सुद्धा काही टपरे आहेत किंवा सगळीकडे राजाराम पूल ते म्हात्रे पूल हा या रस्त्यावर ट्रॅफिक वाहतुकीचा खोळंबा एवढा, सगळीकडे वाहतुकीचा खोळंबा हा एक सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न हा पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतला झालेला आहे आणि याला कारण वर्षानुवर्षाची असलेली लिटिगेशन्स. वर्षानुवर्षे लिटिगेशन कशी असू शकतात? तुम्ही तुमचे चांगले वकील द्या आणि लवकरात लवकर जे काही न्यायप्रविष्ट असेल तर त्याच्यावर तोडगा काढा आणि न्यायप्रविष्ट नसेल तर कारवाई करून ॲक्विजिशन करून रस्ता रुंदी करा आणि डेव्हलपमेंट प्लॅन तुम्ही इम्प्लिमेंट करा. मागे सुद्धा आपल्याला जाणव जाणवलं होतं की सत्याऐंशीचा डेव्हलपमेंट प्लॅन मी नगरसेविका असतानापर्यंत दोन हजार चौदा सतरा पर्यंत सुद्धा तो डेव्हलपमेंट प्लॅन इम्प्लिमेंट झालेला नव्हता. आता जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे तोही अजूनपर्यंत पूर्णांशाने डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं नाहीये. दरवेळेला महानगरपालिकेमध्ये वीस ते पंचवीस टक्के सुद्धा डेव्हलपमेंट प्लॅनचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. त्यामुळे ज्या रिझर्वेशनच्या जागा आहेत त्या ठिकाणी लोकांना सोयी सुविधा आणि अम्युनिटीज मिळत नाहीत आणि मुळामध्ये पुण्याच्या रस्त्याची जी रुंदी आहे ती रुंदी अचीव होत नाही, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होते. वाहतुकीच्या कोंडीवर इलाज करण्यासाठी जो काही डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्ता आहे तेवढी रुंदी डेव्हलपमेंट पण तेवढी रुंदी त्या रस्त्याची अचीव करण्यासाठी ताबडतोब कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी केलेली. धन्यवाद. नाही, आज या विषयावर चर्चा झाली नाही. माझ्याकडे बरेचसे मुद्दे आहेत, पण त्यांनी मला जी वेळ दिलेली होती त्याच्यात राज्यपाल दिल्लीतून कोणी व्ही I P guest आले त्यांच्याबरोबर मीटिंग आहे. आमचं असं ठरलंय की उरलेल्या मुद्द्यांसाठी परत एकदा मीटिंग आपण करूया.
ताई, मुद्दा काय, तुम्ही एवढे सगळे मुद्दे मांडले शहराचे, मग शहराचे खासदार करतात काय, आमदार करतात काय?
तेही त्यांच्या पद्धतीने काम करतात, आम्ही मिळून काम करतोय.
दोन हजार दोन हजार चौदा पासून तुमची सत्ता आहे राज्यात आणि केंद्रात, महापालिकेत सतरा पासून आहात. त्यावेळेस तुम्ही सर्व म्हणला की आम्ही चांगलं काम करतोय. तर तुमचं आता जर निवेदन जर पाहिलं तर तुम्ही ज्या प्रकारे महापालिकेत असताना जे भाषण करा ते सर इथं दिसून येत आहे. त्यामुळे तुमचे एकशे एक नगरसेवक अपेक्षित ठरले का, महापौर अपेक्षित ठरले?
मी असं म्हणेन की हा प्रशासनाचा दोष आहे, कारण की सह्यांचे अधिकार, कुठल्याही गोष्टी टेंडर काढणे, इम्प्लिमेंटेशन करून घेणे, हे सगळे अधिकार हे प्रशासनाला असतात. मला आशा आहे की प्रशासनाचं नेतृत्व करण्यासाठी आता जे केंद्रातून या ठिकाणी बदलून आलेले आयुक्त आहेत त्यांच्याकडनं या अपेक्षा, आमच्या पुणेकरांच्या अपेक्षा या लवकरात लवकर पूर्ण होतील. उदाहरणार्थ परवाच मी माझ्याच घराच्या समोरचा रस्ता, मी रोड चे जे प्रमुख आहेत एचओडी त्यांना म्हटलं, साहेब एकदा चहाला या, म्हणजे तुम्हाला रस्ता कसा तयार केलेला आहे ते कळेल. आपण पेमेंट दिल्यात का या रस्त्याचं? असा गोधडीसारखा रस्ता झालेला आहे, ठिगळं लावल्यासारखा, वर खाली चढ उतार असा रस्ता. मुळात तो रस्ता करण्याचीच आवश्यकता नव्हती. रस्ता चांगला होता आमचा, तरी पण पुन्हा रस्ता केला, तो पुन्हा इतका विद्रूप आणि घाणेरडा झालेला रस्ता. अशा पद्धतीने जर काम होत असेल तर नक्कीच त्यांच्यावर त्यांना विचारणा केली पाहिजे आणि ती आज मी केली.
प्रशासनावर खपर फोडताय सगळ्या याचं. पण दुसरीकडे आपण.
पाहतोय की सगळे श्रेय घ्यायला मेट्रोचं श्रेय घेतलं तुम्ही, नदी सुधार प्रकल्पाचं श्रेय भाजप घेतो, म्हणजे सगळ्या हा निवडणुकांच्या
तुमच्या अजेंड्यावर असतं निवडणुकांच्या, तो लोक पुणेकरांची खरंच फसवणूक करायचं शल्य वाटतंय का तुम्हाला?
कोण करतंय?
करतोय आपण.
मी माझ्या बाबतीत सांगते, मी पुणेकरांच्या अपेक्षांशी प्रामाणिक आहे. मी जेव्हा जेव्हा म्हणजे मी आता हाऊसिंग आणि अर्बन अफेअर्सच्या कमिटीमध्ये, तेव्हा सुद्धा मी जेव्हा शहरीकरणाच्या बद्दलचे विषय चालतात तेव्हा मी जनतेच्या बाजूनी बोलत असते. मी आजपर्यंत प्रत्येक वेळेला तुम्ही बघितलं असेल की मी जो जो इश्यू निर्माण झाला त्या प्रत्येक वेळेला नागरिकांच्या बाजूनी बाजू घेताना तुम्ही पाहिलं असेल. त्यामुळे आजही मी हाच विषय मांडते की पुण्याचं विद्रुपीकरण करू नका, पुण्याची डेव्हलपमेंट करत असताना हे दीर्घकाळ कसं राहील, नद्या कशा इथल्या जिवंत राहतील, नदीचं सौंदर्य कसं चांगलं राहील, या सगळ्या टेकड्या कशा अबाधित राहतील, या सगळ्यासाठी विचार करणं ही आहे माझं प्राधान्य आहे. I am committed to Punekars.
नदी सुधारच्या बाबत नदी सुधार बाबतचा प्रकल्प हा सगळा ईसीची नोटीस किंवा ईसीचं क्लिअरन्स हा केंद्र शासन देतं, प्रशासनाने प्रस्ताव ठेवला.
ताई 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 तुम्ही म्हणलात
डीपीचं इम्प्लिमेंटेशन ताई तुम्ही म्हणताय की महापालिका तयार करते पण मंजुरी राज्य शासन देतं. गेल्या या दोन्ही डीपी असेल किंवा त्याचा डीपीआर असेल नदी सुधारचा, हा आपल्या शासन काळात आता तिन्हीकडे आपली सत्ता असताना दिला गेला मंजूर, तर त्यावेळेस आपल्याला मतं मांडायची, नागरिकांची मतं घ्यायची काही संधी दिली होती?
नदी सुधारच्या विषयामध्ये जेव्हा हे मंजूर झालं तेव्हा मी तेव्हा पदावर नव्हते. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं मी म्हणते, जो जायका म्हणतो आपण, जायका प्रोजेक्ट नाही, आपण त्याला म्हणू की नदी शुद्धीकरण प्रकल्प म्हणूया. हा प्रकल्प जो आहे हा केंद्र शासनाच्या सपोर्टमधनं होतोय, तो योग्य पद्धतीने चालू ठेवणं हे चालू आहे. रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रामुख्याने हा विषय पूर्णपणे महानगरपालिकेचा विषय आहे आणि या विषयात डे वन पासून जेव्हा जेव्हा मला ज्या ज्या गोष्टी अशा दिसल्या की ज्या चुकीच्या चालल्यात त्या त्या वेळेला मी सर्व फोरमवर माझं म्हणणं मांडलेलं आहे आणि मी टोकाचा जिथे जिथे विरोध करणं आवश्यक आहे तिथे तिथे करत आलेली आहे, आताही करीन. हा विषय हा विषय पूर्ण करणं, हा विषय योग्य पद्धतीने नेणं हे जनतेच्या हिताचं आहे, निसर्गाच्या हिताचं आहे, पर्यावरणाच्या हिताचं आहे, पुणेकरांच्या हिताचं आहे, नदीच्या हिताचं आहे आणि म्हणून हा विषय करते, कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नाही.
ताई तुम्ही म्हणलात ताई एक मिनिट ताई ताई तुम्ही म्हणलात ताई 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 एक मिनिट सर.
आपण नगरसेवक असताना आपण नगरसेवक असताना इतके वर्ष आपण जे वाहून घेतले, आम्ही जेव्हाही येतो तेव्हा मुख्य जे आपले आयुक्त असतात त्यांना अर्ज करतो, काही आपले प्रकल्प त्यांच्या प्रमाणात राबवण्याचा प्रयत्न करतो. आपण दरवेळेला पाहतो भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांची बदली होती किंवा काहीतरी निवृत्त होतात. त्याविषयी आता जे आलेले आहेत आयुक्त त्यांच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
हे आपले प्रकल्प जे विषयी माहिती देतील.
नाही, हा रिलेव्हंट नाही आहे विषय. हा
ताई ताई तुम्ही काय म्हणाला की सगळे आमदार, सगळे खासदार, भाजप भाजपचे खासदार, भाजपचे आमदार एकत्रित येऊन ज्या त्या परीने काम करतो.
देऊ शकत नाही याचं उत्तर.
प्रश्न असा आहे, मग बैठकीला सगळे एकत्रित का नाही? रोज आयुक्तांना, रोज मंत्री आणि आमदार खासदार वेगवेगळे भेटतायत.
पुणे भाजपचं कारभार कोण आहे?
एकत्रित हा एकत्रित बैठक
जरा सांगून टाका. दादा एकदा येतात, अण्णा एकदा येतात, तुम्ही एकदा येतात, प्राजक्ताई परवा येऊन गेले.
वेळ वाचेल महापालिका आयुक्तांचा पण आणि तुमचं पण.
पुणे आता महापालिका आयुक्त कारभार कोण आहे?
तेव्हा एवढी ताकदवर मंडळी असताना काही तुम्हाला लक्ष घालावं लागतं.
हा, तुम्हाला लक्ष घाला.
आणि एकत्रित बैठक का नाही झाली आयुक्तांची?
एकत्रित बैठक पण होईल, प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत आणि प्रत्येकाकडे जे जे विषय येतात, आता माझ्याकडे जे विषय आले ते मी घेऊन आले, त्यांच्याकडे मी आणि पक्षात म्हटलेली सुद्धा आहे की आपण एकत्रित मिळून एकदा पुण्याच्या हितासाठी कॉमन एक बैठक घेऊया, एक सगळ्यांचा मिळून एक अजेंडा असा घेऊन काम करूया, असं मी सर्वांशीच, पुण्यातले जेवढे जेवढे नेते मंडळी आहेत त्या सर्वांशीच मी इंडिव्हिज्युअली बोलून सांगितलेलं आहे. आणि मला त्याच्यात इंटरेस्ट आहे की एकत्र येऊन काम जर मांडता आलं तर तेव्हाही मी हजर राहीन. प्रामुख्याने त्यांच्याकडे काही तातडीचे विषय आले तर त्यांना इथे येऊन सांगणं गरजेचं असतं, मला माझ्याकडे काही तातडीचे विषय आले तर मला येऊन गरजेचं असतं, पण त्याच्यामध्ये काही एकवाक्यता आहेच, एकवाक्यता नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल.
तुम्ही सगळे, कारण आयुक्तांनी किती वेळा किती जणांना भेटले?
कुंडे दादा येऊ आम्ही एकत्र,
म्हणून सगळे येतात भेटायला, मान्य आहे. मग सगळे एकत्र आले, त्यांचा वेळ असेल, तुमचा वेळ असेल.
असं आहे की सगळ्यांच्या एकत्रित सोयीनी ते सुद्धा एकदा आम्ही करणार आहोत.
जो नदी सुधार प्रकल्पाचा
हा, गंगाधाम सुधार कोण?
तुम्ही माहिती घेतल्यानंतरच बोलता ताई, अभ्यास आम्हाला माहिती आहे, महापालिकेचा चांगला अभ्यास आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोण दिसतं जाहीर?
मला कोणी दिसत नाही, मला दिव्य दृष्टी नाही.
काही जो नदी सुधार प्रकल्पाचा विषय, काही नदी सुधार प्रकल्पाचा
पुणे रेल्वे स्टेशनचा विषय काढला.
तिथं आमदार कोण आहे, मंत्री कोण आहे?
झाला ना तो विषय जुना नाही झाला अजून?
नाही जुना झाला, त्याचंही उत्तर द्यावं आपण.
तुमच्यावर टीका होती, इतर पक्ष सगळे तुमच्यावर टीका करतात, तुमचे मित्र पक्ष तुमच्यावर टीका करतात.
तुमच्या नेत्याला थेट माधुरीताई मिसाळांवरती आहे का गंगाधामच्या पुलावरनं?
नाही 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 नाही
पक्षात पाठिंबा देत नाही त्या नावासाठी. काय
जे नामांतराचा मुद्दा आहे त्याच्यावर भाजपच असं म्हणते की
नाही नाही नावाच्या विषयावर
नामांतर नाही, आता नावच नाही ना कुठलं
नाही, पण
हा, त्याच्यावर भाजप म्हणते की आमची ही अधिकृत भूमिका नाही.
ना, असं कोण म्हणाल?
बाजीराव पेशवेच का?
नाही नाही, अधिकृत अधिकृत भूमिका नाहीच आहे ना. जो
संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज नाव का देऊ शकतो? उत्तर देतील ना ताई?
आपण कोणतीही नावं देऊ शकतो तसंच हेही नाव देऊ शकतोच ना, सगळी नावं देऊ शकतो आपण, कोणतंही नाव, चांगलं नाव कोणतंही नाव देऊ शकतो, तसं हेही नाव देऊ शकतो. कारण की बाजीराव पेशवे, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे हे इतिहासातलं असं भूषणावह नाव आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने हिंदवी स्वराज्याचं, मराठा साम्राज्याचा साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी जीवाचं रान केलं. बेचाळीस लढाया लढले, एकही लढाई हारले नाहीत, की ज्याचा आदर्श मिलिटरीमधल्या लोकांना सुद्धा त्याचं कौशल्य शिकवलं जातं. अशा प्रकारच्या व्यक्तीचं नाव पुण्यामध्ये द्यावं हे माझं मत आहे, मी मांडलं. ज्याला मत मांडायचंय तो मांडूच शकतो ना, कुणालाही कुठलंही मत मांडण्याचा अधिकार आहे, तसं मला अधिकार नाही का? मला पण संविधानाने अधिकार दिलेला आहे माझं मत मांडण्याचा. टीका होऊ शकते, पण टीका या थराला जाऊन करावी हे मला पटत नाही. छत्रसाल राजाच्या राजघराण्यातली मस्तानी बाईसाहेब आणि त्यांचं नाव तुम्ही बुधवार पेठेला द्या म्हणणार, म्हणजे त्यांना तुम्ही काय समजता? त्या त्यांच्या पत्नी होत्या. अशा पद्धतीने आंतरजातीय किंवा या पद्धतीने विवाहाला आजही तुमचा विरोध आहे का? जे समाजमन त्यावेळेला होतं ते आज तुमचं मत आहे का? तुम्ही त्याला का विरोध करताय? तुम्ही त्यांना त्यांची का हेटाळणी करताय? त्या एक प्रशिक्षित अशा योद्धा पण होत्या, अनेक कौशल्य असलेल्या त्या होत्या. मी त्यांचा इतिहासाबद्दल बोलत नाही आणि त्यांचा विषय पण आम्ही काढला नव्हता. आम्ही बाजीराव पेशव्यांचं नाव द्यायला म्हणतोय, त्याच्यामध्ये वावगं असायचं कारणच नाही. पर निर्णय घेणारे वरचे लोक आहेत, ज्या शासनाच्या ज्या प्रक्रियेमधून माझा अर्ज जाईल किंवा अनेक संघटनांनी अर्ज दिलेले आहेत. यापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलोय, अनेक जणांनी सह्या करून अर्ज दिलेले आहेत, अश्विनी वैष्णवजींना अर्ज दिलेले आहेत. तर त्या प्रक्रियेमधून तो जाईल, त्याची जी काही योग्य पद्धत असेल त्या प्रक्रियेमधून तो जाईल किंवा फेटाळला जाईल. तुम्ही त्यांना कोणत्या उपमा देता? मेधा कुलकर्णी तीस वर्ष राजकारणामध्ये आहेत. अशा व्यक्तीबद्दल तुम्ही पोस्टर्स लावलेत, माझी वेगळीच वेशभूषा करून. मी मॉरिशसला गेले, मेक्सिकोला गेले, इकडं गेले, सगळीकडे मी साडी नेसून गेले. मला खूप वाईट वाटलं. महिला राजकारणामध्ये महिला राजकारणामध्ये काम करतायत, तुम्ही त्यांना जगू नाही देणार. तुम्ही विरोध करा ना, तुम्ही तात्विक विरोध करा, तुम्ही मुद्द्यांवर बोला. मुद्द्यांवरून तुम्ही अशा प्रकारच्या अश्लील टिप्पणी करत असाल तर नक्कीच काळ तुम्हाला माफ करणार नाही आणि करूही नाहीये. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. हे सोकावू नयेत म्हणून यांना शिक्षा झाली पाहिजे. मला वाईट वाटलं, विलास सोनवणे माझ्या पहिल्या इलेक्शन पासून, राजाभाऊ बलकवडे, मी आणि माननीय शिवामंत्री आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यांचं नाव तिथे दिसलं मला. मला वाटलं एकदा फोन करावा का त्यांना की तुम्ही काय लावलंय ते पोस्टर्स. बाकीच्यांची तर मला एवढा परिचय नाही की त्यांचे फोन नंबर नाही. पण आणि तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवता, काहीही बोलता, काहीही बोलता.
काही स्तर ठेवूया. मला काय म्हणायचंय, आम्ही पण महानगरपालिकेत काम केलं, विधिमंडळात काम केलं, आता संसदेत करते. विरोध असू शकतो, तात्विक विरोध असू शकतो. राजकारणामध्ये एकमेकांनी एकमेकांवर टीका सुद्धा केली पाहिजे आणि ती सहन पण केली पाहिजे. हे करत असताना जर तुम्ही वैयक्तिक दुश्मनी निर्माण कराल तर तुम्ही माणुसकीला सोडून वागताय. आणि विशेष करून महिलांविषयी तुम्ही हे बोलताना तुम्हाला आठवत नाही का छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श काय आपल्या समोर होता? तुम्हाला आठवत नाही का विवेकानंदांचा काय आदर्श आपल्या समोर आहे? तुम्ही कुठे विसरलात? वाचन कमी आहे, इतिहासाचं माहिती नाही, आपल्या नेत्यांबद्दल ज्यांचे आपण पावलोपावली उल्लेख करतो त्यांच्याबद्दल काही वाचत नाही आणि मग अशा प्रकारच्या कृती करतात. असू दे, माझं काय त्यांच्याबद्दल काय आहे नाही, जे काही प्रशासनाकडनं जी काही कारवाई होईल ती झाली पाहिजे एवढं मात्र मी सांगते. कारण की या निमित्ताने या निमित्ताने ही जी वृत्ती आहे ही वृत्ती आम्ही ऍड्रेस करणार आहोत. या वृत्तीवर आम्हाला काहीतरी भाष्य करायचंय. मी गौण आहे, पण महिला वर्ग म्हणून मला या विषयावर या विषयाला अटेंड झालं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.